नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen competitive फोरममधले आपले स्वागत आहे. या ठिकाणी आपण पॉलिटी PYQ analysis कोणत्या प्रकारे करायचे, कसे करायचे ते या ठिकाणी आपण काय करणार घेणार आहोत, की जेणेकरून तो येणाऱ्या कंबाईनसाठी काय ते 2025साठी काय तुम्हाला युजफुल ठरेल. तुम्हाला या ठिकाणी पॉलिटीमध्ये पैकीच्या पैकी मार्क कोणत्या प्रकारे घेता येतात आणि मॅक्झिमम मटेरियल वाचण्यापेक्षा मिनिमम मटेरियल यूज करून तुम्ही काय करतात, फुल मार्क्स तुम्हाला काय येते ठिकाणी मिळून जातील. त्यासाठी तुम्हाला पॉलिटीचे जे PYQ आलेत लास्ट 10 इयरचे ते तुम्ही काय करणे या ठिकाणी ॲनालिसिस करणे गरजेचं आहे, की जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या कंबाईनसाठी पैकीचे पैकी मार्क या ठिकाणी काय करते मिळून जातील. त्यामुळे तुम्ही जे आयोगाचे जुने क्वेश्चन पेपर आहेत 2010पासून की 2011पासून ते 2025पर्यंत याचे पूर्णतः काय करणे, ॲनालिसिस करणे आणि ते तोंडपाठ करणे गरजेचे आहे. कारण फॅक्ट डाटा असतो की तोंडपाठ असेल तर तुम्हाला क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करताना सुद्धा योग्य प्रकारे तुमचं सॉल्व्ह होऊन जाईल. आपण या ठिकाणी थोडं फास्ट घेत आहोत, कारण आपण पूर्णतः व्हिडिओ आपण तुम्हाला आवडला असेल तरी आवडला असेल तर आपण काय केले ते आपल्या the kaizen competitive फोरममध्ये आपण हे पूर्णतः रेकॉर्डिंग करून काय केलेले आहेत व्हिडिओ टाकलेले आहे शॉर्ट. आणि जर तुम्हाला आवडलेच व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण याच्यावरती फुल व्हिडिओ चांगल्या प्रकारे ॲनालिसिस करून अजून काय करू तुमच्यासाठी यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपण टाकू. तर आपण या ठिकाणी कोणत्या प्रकारे क्वेश्चन विचारले जातात ते आपण पुढं बघणार आहोत. या ठिकाणी बघा, आपण ॲनालिसिस केलेलं आहे की आयोगाचे जे जुने क्वेश्चन पेपर आलेले आहेत त्या ठिकाणी कोणत्या प्रकारे कसं विचारले, काय केले ते काय केले आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, खालीपैकी कोणत्या राज्यांनी त्यांच्या राज्यात विधान परिषद बरखास्त केलेली आहे म्हणून सांगितले. पश्चिम बंगालने केलेली आहे, पंजाबने केलेली आहे आणि तमिळनाडूने सुद्धा काय केलेली या ठिकाणी केलेली आहे. तरी 1969 साली पंजाब आणि पश्चिम बंगालने काय केली ती रद्द केली होती, त्यांची विधान परिषद बरखास्त म्हणजे काय रद्द केली होती. तमिळनाडू कधी 1986 साली रद्द केली होती. तर या ठिकाणी पुढे जाऊन आपल्याला याचं ॲनालिसिस करण्याचं म्हणजे विधान परिषदेचे कलम कुठले येते, विधान परिषद किती येते, 169नुसार काय केली विधान परिषदेची स्थापना केली जाते. तर विधानसभा आणि राज्यामध्ये काय विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही असतात. तर विधानसभेची रचना कोणत्या प्रकारे केली तरी कलम 170नुसार केलेली आहे. आता बघा हे रिसेंटली ग्रुप सीची जे काय कंबाईन झाली त्यासाठी हे त्या ठिकाणी विचारलेलं होतं. तर हे कलम 171 म्हणजे काय केले त्यानुसार काय केलेले तर विधान परिषदेची रचना केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या प्रकारे ॲनालिसिस काय करणे अजून गरजेचे आहे डिटेलमध्ये, पण हे जे क्वेश्चन विचारले ते त्यानुसार एवढे ॲनालिसिस काय होते ठीक होते. नेक्स्ट पुढं अजून आपण बघू पुढचे क्वेश्चन.
नेक्स्ट, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेद संविधानिक अधिकार व कायदेशीर अधिकार भाग 3च्या कुठे आहे म्हणून सांगितले त्यांनी विचारले, भाग 3च्या बाहेरील आहे म्हणून त्यांनी विचारले. या ठिकाणी भाग 3च्या बाहेरील काय केले अधिकार याबाबत त्यांनी विचारलेले आहेत. तर भाग 3च्या बाहेरील आता विचारले, भविष्यात जाऊन त्यांनी काय करतील, भाग 4चे सुद्धा काय करतील, बाहेर येणारे कलमे सुद्धा भविष्यात तुम्हाला विचारतील. याचं तुम्हाला सुद्धा काय करणार अनालिसिस करणे गरजेचं आहे. सध्या आपण भाग 3चे बघू. भाग 3मध्ये कुठले 365 265 कलम आहे, ती कर संदर्भात आहे. भाग कशामध्ये येत आहे, भाग कशामध्ये येत आहे तर ते भाग 12मध्ये येतं या ठिकाणी. कशामध्ये येते ते भाग 12मध्ये येते. तर 265 कशामध्ये येते, करमध्ये येते ते कशामध्ये ते आणि भाग कुठल्यामध्ये, भाग 12मध्ये येते. हे सुद्धा तुम्ही बघणे गरजेचे आहे, कारण उद्या भाग अनुच्छेद 265 किंवा करासंबंधित कुठल्या कलम असे 12मध्ये ते विचारतील. अनुच्छेद 300 म्हणजे कुठल्या संपत्ती कायदेशीर अधिकार दिलेला आहे ते भाग 12मध्येच दिलेला आहे संपत्तीचं. अनुच्छेद 301 कशात दिलं आहे, संपत्तीला दिलं आहे ते भविष्य तुम्हाला विचारतील. त्यामध्ये त्याचे डिटेल व्यापार वाणिज्य स्वातंत्र्य करणे ह्यात आहे. तर भाग कशामध्ये दिला आहे त्यांनी, तर भाग 13मध्ये त्यांनी काय दिलेलं आहे या ठिकाणी दिलेलं आहे. तर नेक्स्ट ह्या प्रकारे तुम्ही अनालिसिस पूर्ण डिटेलमध्ये आणि जे काही रंजन कोळंबे सरांचे बुक असेल त्यामध्ये सुद्धा जाऊन तुम्ही डिटेल माहितीसुद्धा काय करणे, तेवढेच PYQ बघून काय करते त्याची डिटेल माहिती घेऊन तुम्ही घेणे या ठिकाणी गरजेचं आहे. तर नेक्स्ट बघू क्वेश्चन या ठिकाणी. तर या ठिकाणी काय केलं आता आपण म्हणलो तसे भाग 4चे सुद्धा भविष्यात आतापर्यंत क्वेश्चन नाही विचारला, पण भविष्यात याच्यावरच काय काय करते क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. तर भाग 4 बाहेरील मार्गदर्शक तत्वे कोणत्या ते विचारले त्यांनी. तर अजून कुठला इथे 335 कलम आहे. तर भाग कशामध्ये 16मध्ये येते, सेवापदे यावर आज अनुसूचित जाती जमाती यांचे आहे. तर कलम 350 हे कशामध्ये भाग 17मध्ये आहे. तर प्राथमिक स्तरावर मातृभाषेतून शिक्षणासंदर्भात आहे. कलम 351 हे हिंदी भाषेच्या विकासासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपण या ठिकाणी PYQ कोणत्या प्रकारे अनालिसिस करायचे काय करायचे या ठिकाणी आपण काय केलेलं आहे थोडं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवरती काय करा सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला चॅनल आपल्या लेक्चरचे काय अपडेट मिळत जातील. आणि अजून व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बनवलेले आहेत की ते तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर कमेंटमध्ये.